तो थोडं तिथं अशी धराधरी झाली, ढकलाढकली झाली, फार मोठा काही विषय नव्हता त्याच्यामध्ये. आणि पालकमंत्र्यांनी आपलं त्याच्यावरती आपलं सा काय म्हणतो आपण त्याला सांगण्याचा प्रयत्न केला असेल. यापेक्षा जास्त काय त्याच्यामध्ये फार महत्वाचं आहे. आणि इलेक्शनमध्ये होतं ते उत्साहाच्या भरात सगळे कार्यकर्ते असतात.
नाही, पण पालकमंत्र्यांसारख्या मंत्र्यांनी गंभीर स्वरूपाचे आरोप केलेले आहेत, कारण त्यांच्या हत्येचा कट रचला गेलाय.
पण राम सातपुते यांचं
धराधरी ही किरकोळ बाब आहे, मात्र हत्येचा कट रचला गेला असं मंत्री सांगतायत, एक राज्याचे जबाबदार. काहीतरी गंभीर त्याच्यामध्ये असेल आणि त्यांचा रोष जो आहे तो माळशिरसच्या सत्ताधाऱ्यांकडे आहे.
नाही काय आता नाही नाही मग याच्याविषयी आता पालकमंत्र्यांना जास्त माहिती असेल आणि ते माहिती देतील. पण त्यांना आता माजी आमदाराला कोण आता त्याच्या हत्येचा कट रचण्या इतपत तुम्हाला वाटतं काय असं असेल?
नाही, राम सातपुतेंचं असं म्हणणं आहे की हा कॉन्ट्रॅक्ट किलिंगचा प्रकार आहे आणि कार्यकर्त्यांच्या करवे हत्या करण्याचा प्रयत्न आहे माझा. आणि एस I D आणि आयबीला रिपोर्ट आहे.
नाही, ते राम सातपुतेने आगाऊपणा केला तो असा त्या तो हिन पिस्तूल नसतं का न्यायचं गुलालाचं, ते त्या बाबा मानेच्या तोंडावर मारण्याचा प्रयत्न केला आणि त्यांची मतमोजणी होती आणि ते हरले अशी बातमी आली, त्यामुळे ते रागाने एकमेकाला भिडले. इलेक्शनमध्ये अनेक ठिकाणी होतं, लाठीचार्ज होतो, अनेक घटना होतात त्याच्यामध्ये. आणि <clears throat> मुर्दाडाला कोण मारणार आता, कशासाठी मारायचं त्या?
जरा मोबाईल माग.
पण मग राजकारणामध्ये ही संस्कृती कुठेतरी वाढते किंवा जोपासली जाते का, आणि त्याचं मग अशा पद्धतीचं त्याचं समर्थन होऊ शकतं का?
नाही, पालकमंत्र्यांनी भीती घालण्यासाठी म्हणजे रामभाऊ सातपुतेंना जे कार्यकर्ते अंगावर आले त्यांना भीती घालण्यासाठी पालकमंत्री बोलले.
नाही, पण साहेब त्यांचं असं म्हणणं एस I डीचे रिपोर्ट आहेत, आयबीचे रिपोर्ट आहेत आणि राज्याच्या आयजींनी या सगळ्या प्रकरणामध्ये दखल घेतलेली आहे, असं त्यांचं म्हणणं आहे.
गुन्हा देखील दाखल होईल त्यावर.
तुम्ही जे म्हणताय ते फक्त मोगम आरोप आहे असं म्हणताय, पण त्यांच्याकडे म्हणणं आहे की स- गुप्तचर यंत्रणांचा रिपोर्ट आहे.
कुठं आता कराचीचे एन I एन घेतली काय दखल? आता राम मी आम्ही मैदानामध्ये लढाई करणारी माणसं आहे, अशी काय चोरी छुपे आणि तो काय राजकीय विरोधक आहे, त्याच्या त्याच्यासाठी हे करावं आणि राम सातपुतेसाठी करावं हे काय मला पटत नाही.
साहेब, दुसरीकडे.